नमस्कार. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचे निधन झाले आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दया डोंगरे हे नाव घेतलं की रुपेरी पडद्यावरची खट्याळ सासू उभी राहते. मराठी चित्रपटसृष्टीला खलनायकी चेहरा म्हणून दया डोंगरे यांच्याकडे पाहिले जात असे. 1990 नंतर त्यांनी चित्रपटांमध्ये काम करणं थांबवलं. दया डोंगरे यांच्या आई यमुताई मोडक या अभिनेत्री होत्या, तर त्यांची आत्या शांता मोडक या देखील गायिका व अभिनेत्री होत्या. त्यामुळे कलेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला होता. त्यांनी आजवर आव्हान, खट्याळ सासू नाटाळ सून, नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटांमध्ये तर मालिका व नाटकांमध्येही अभिनय साकारला होता. मराठीसह आश्रय, जुंबिश, नामचीन, दौलत की जंग अशा हिंदी चित्रपटांमधूनही त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या जाण्याने मराठी सृष्टीची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेटसाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.